लोकांकडनं माझी तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे की तुम्ही एक वेळेस अक्कलकोटला आलं पाहिजे. तुमचं प्रेम प्रत्येक तालुक्यावरती आहे, पण आज आम्हाला गरज आहे तुमची. ज्या पद्धतीनं अक्कलकोट तालुका हे स्वामी समर्थांची पावन नगरी आहे, पण ज्या पद्धतीने तिथलं घाणेरडं राजकारण व त्या ज्या पद्धतीने तिथल्या मराठा समाजाला विभागलं जात आहे, पक्षाच्या आधारावर असू दे किंवा जातीच्या किंवा धर्माच्या नावानं, माझी विनंती आहे की तुम्ही तिथे एकदा यावं, आपल्या मराठा समाजाला एकत्र करावं. आम्ही आमच्या पद्धतीने खूप तळमळीने करतोय, पण ज्या पद्धतीने तिथले वचक त्यांनी बसवले ती शक्य होत नाहीये. येणाऱ्या काळात माझी जिल्हा समन्वयकाला माझी विनंती आहे, अमोल बापूंना माझी विनंती आहे, माऊली भाऊंना माझी विनंती आहे, आम्ही आमचं काम धंदा सगळं सोडून जितकं काही अक्कलकोट तालुका पिंजून काढता येईल तितकं सगळं शंभर टक्के पिंजून काढू. ज्या पद्धतीने अक्कलकोटमध्ये फक्त इनबिन चाळीस हजार मराठा आहे, त्यातलं वीस हजार मतदान आहे, त्यामध्ये बरेचसे बाकीच्या अडचणी आहेत, त्यामुळे तिथला मराठा समाज बाहेर पडत नाही. पण मागच्या वेळेस जवळजवळ तरी पण आम्ही आमच्या गावातल्या पंचक्रोशीतल्या पाच ते सहा गाड्या घेऊन आलो होतो. आज या या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो की माऊली भाऊ आणि अमोल बापून जर आम्हाला वेळ दिला किंवा जिल्हा समन्वय जर आम्हाला वेळ दिला तर शंभर टक्के पन्नास टक्के जास्त गाड्या येणाऱ्या सत्तावीस तारखेला काढण्याचा प्रयत्न करू. माझी मनोजदादांना परत एकदा विनंती आहे की तुम्ही अक्कलकोटला एकदा या. माझी खूप विनंती आहे कारण तिथल्या मराठा समाजाला आरक्षणापेक्षा जास्त तिथं या सगळ्या दलदलीतनं बाहेर निघायची खूप गरज आहे. आपल्याच पोरांना अडकवलं जात आहे, आपल्याच पोरांना केसेस टाकल्या जात आहे, तिथं राजकारण होतं दादा. सगळ्यात मेन मुद्दा हा आहे की आपले पोरं तिथं अडकवले जात आहेत आणि त्या पोरांना राजकीय इकडं वाप दिली जाते, इकडं अडकवलं जातं, धर्माच्या नावाखाली अडकवलं जाते. माझी खूप विनंती आहे तुम्हाला की तुम्ही अक्कलकोटला एकदा यावं आणि आपल्या सगळ्या मराठा समाजात तिथे तिथे बैठक घ्यावं आणि परत पुन्हा एकदा बांधणी करावी एवढीच माझी विनंती. धन्यवाद.
मी तांबवे, माढा तालुका. आमच्या तांबवे गावामध्ये साठ पंचावन्न ते साठ टक्के दाखले मिळालेले आहेत. दादा जिथं जिथं असतील, जिथं जिथं कार्यक्रम असतील तिथं आम्ही आमच्या तांबवे गावातले आणि माढा तालुक्यातले लोक हजर असतात. दादाला माहित आहे. आणि माझी सर्वांना तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ही जी आज जी लढाई आहे ही आपल्याला लढाई दादा असल्यामुळे जिंकता येते. तर आपल्याला दादा जे जे सांगतील, जे जे बोलतील ते आपल्याला सर्वांना मिळून करायचंय. आणि प्रत्येक गावातील, प्रत्येक घरातील एक शिवाजी महाराज, संभाजी महाराजच्या काळामध्ये प्रत्येक घरातली दोन तरी माणसं लढायला होती. तसं माझ्या माहितीप्रमाणे आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरातला एक एक माणूस मुंबईला जायला पाहिजे अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे. आणि दादा जे सांगतील तशाप्रमाणे सर्वांनी काम करायचंय. प्रत्येक घरातला माणूस हा नोकरी लागला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे. आमच्या एका पाहुण्याला तीन इंटरव्ह्यू दिले डीवायएसपीच्या, तरी तो आरक्षणामध्ये बसला नाही, त्याला नोकरी लागली नाही. तर डीवायएसपी पर्यंत, तालुका तहसीलदार पर्यंत गेला तरी तो इंटरव्ह्यू मध्ये काढला गेलेला आहे. तर मला सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येक माणसाला जर तुम्हाला प्रत्येक मुलाला नोकरी लागायची असेल तर यांना कुठल्याही पद्धतीत तुम्हाला मुंबईला नियोजन आणि सगळ्यांना मला सांगायचंय की नियोजन दादाचं असं आहे आणि प्रत्येक आपल्या गावात आता सांगितलंय दादांनी की गावामध्ये पाच पाच टीम करा.
तालुक्यांचं
तर वस्ती मोठी आहे, त्या वस्तीवर जायचंय, बैठक घ्यायची, तुमच्या त्या वस्तीवर किती माणसं येणार आहेत, तुमच्या किती गाड्या करायच्या आणि प्रत्येक माणसाने आपापल्या सोयीप्रमाणे निघायचंय. गोंधळ धिंगाणा काही करायचा नाही. जेवणाची आपल्याला कुठेही अडचण येत नाही, पाणी जेवण सगळं जागेला मिळतंय. तर सर्वांना माझी विनंती आहे की आपल्याला मुंबईला जायचंय आणि मुंबईला जायचंय आणि आरक्षण घेऊनच यायचंय. जय जरांगे दादा की जय.
सर्वांना मानाचा जय शिवराय. माननीय मनोजदादा जरांगे पाटील आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आले, त्यांचं सर्व सोलापूर जिल्ह्याच्या वतीने सहर्ष स्वागत. मी श्री रणजित सिंह शिवाजीराव कदम पाटील, मुक्काम पोस्ट खंडाळी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी मनोजदादा जरांगे पाटला पाटील यांचा कट्टर समर्थक आणि कट्टर भाव आहे. मी सगळ्यांचं प्रेम मनोजदादा जरांगे पाटलावर आहे, पण माझ्या रक्तात मनोजदादा जरांगे पाटील ही शक्ती आहे. मी अपंग आहे. मी माळशिरस तालुक्याचं पंचेचाळीस दिवस साखळी उपोषण चालवतो. माझ्या मनोजदादा जरांगे पाटलाचं आमरण उपोषण अंतरवाली सराटीत असेल तर सकाळी एस टी न जाणार, संध्याकाळी मनोजदादा जरांगे पाटलांची भेट घेणार मी रणजित कदम. दादा, आपला अंतरवाली सराटीतून मुंबईला आपण आरक्षण आणाय जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील सोबत आपल्या महाराज आहे आणि गणपतीचा गणपतीची मूर्ती देखील आपल्या मराठा समाजाला ही गणपती बाप्पा देखील आरक्षण आणण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटला संग निघालेले आहे. तर माळशिरस तालुक्यातून दादा आम्ही बहुसंख्येनं एकोणतीस ऑगस्टच्या लढ्यामध्ये सामील आहे आणि मी निका बोलणारा कार्यकर्ता नाही, भगवान घालून लढणारा कार्यकर्ता नाही. मी बोलतो तसा लढ चालणारा कार्यकर्ता आहे आणि अपंग आहे, पण जीवात जीवमान आहे. पण मी मनोजदादा जरांगे पाटलासाठी जीवाला जीव देणारा सच्चा कार्यकर्ता. सर्वांना मानाचा जय.
एकोणतीस एकोणतीस ऑगस्टच्या मुंबई दौऱ्याच्या संदर्भामध्ये करमाळा तालुक्यामध्ये या एकोणतीस तारखेच्या आंदोलनाचे वातावरण तयार होण्यासाठी आम्ही करमाळ्यातून प्रत्येक गावागावामध्ये वाड्या वस्त्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी बैठकी नियोजन करणार आहे दादा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही बारा तारखेला किमान पाच हजार संख्येच्या उपस्थितीमध्ये करमाळ्यामध्ये आंदोलन घेणार आहे. आणि त्या आंदोलनाला माझे सोलापूर जिल्ह्यातले माऊली पवार असतील, अमोल बापू असतील, आमचे मार्गदर्शक राजन भाऊ यांना मी विनंती करतो की तुम्ही करमाळ्यामध्ये पाच हजार लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी यावं. आणि मनोजदादा जरांगे पाटलांचा जो उद्देश आहे.
आपल्याला मुंबईला कशासाठी जायचंय तो उद्देश करमाळा तालुक्यातील त्या रस्ता रोकोमध्ये आपण मोठ्या संख्येने आलेल्या लोकांना मार्गदर्शन करावं. आणि या ठिकाणी काल पडताळणी ऑफिसला सुद्धा दादा अतिशय तळमळीचा विषय, पडताळणी ऑफिसला दादा कसलीच दखल मराठा समाजाची घेतली जात नाही. अक्षरशः आम्हाला दीडशे किलोमीटरवर यावं लागतं, डोळ्यात पाणी येते दादा, एवढी परिस्थिती बिकट आहे. अक्षरशः पन्नास आणि साठ साठ हजार रुपये एका एका दाखल्यासाठी पडताळणीसाठी घेतले. हा बाबा काल तुम्हाला सांगतो दिवसभर तिथं थांबला तरी सुद्धा तुम्हाला सांगतो त्या अधिकाऱ्यांची दादा दखल घेतली नाही. अक्षरशः एवढी बेकार परिस्थिती करमाळा तालुक्याच्या पडताळणी ऑफिसची, त्याला वाली राहिला नाही दादा. राजकीय राजकीय ताकद असून सुद्धा निष्क्रिय आणि नपुसक या ठिकाणी राजकीय मंडळी झालेली आहे. एकाचा सुद्धा दम नाही दादा तेव्हा ऑफिसला जायच्या आधी त्यांना जाब विचारायचा. अशी वाईट परिस्थिती तुम्हाला सांगतो जिल्ह्यातील बांधवांवर आली. बाकीच्या तुम्हाला सांगतो पडताळणी एक रुपया न देता सुद्धा त्या ठिकाणी होतं. प्रत्येक जातीचा प्रतिनिधी जातोय, प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी दम टाकतोय, जातोय, करून घेतोय. दादा माझे हात जोडून विनंती, माझी बहीण सुद्धा तुमच्यामुळे अमेरिकेत आहे दादा, मला तुमचा अभिमान आहे दादा. माझ्या बहिणीचा प्रश्न सुटला म्हणजे सगळ्या बहिणींचा सुटलेला आहे दादा. अक्षरशः बेकार परिस्थिती. माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या समन्वयकांना विनंती, आपण त्या ठिकाणी त्या ऑफिसचा बंदोबस्त एकटाच करून टाकावा एस किंवा नो. माझे हात जोडून विनंती सर्वांना की उद्या बारा ऑगस्टला आम्ही करमाळ्यामध्ये किमान पाच हजार उपस्थित बांधवांची उपस्थित रस्ता रोको घेतलाय आणि त्या आंदोलनामध्ये आदरणीय दादांचे विचार त्या ठिकाणी आम्ही सांगणार आहोत. आणि जास्तीत जास्त संख्येने माऊली दादा तुम्ही सर्वांना कन्व्हिन्स करून त्या ठिकाणी बापू आपण यावं अशी विनंती करतो. आणि करमाळा तालुक्यातून किमान दहा हजाराच्या पुढं संख्या कशी निघेल अशी व्यवस्था आणि नियोजन दादा आम्ही करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आता कृपया सर्वांनी शांत बसायचंय, कारण विचार व्यक्त करत असताना प्रत्येकाच्या भावना ह्या कळल्या पाहिजे. आज आपल्या महाराष्ट्राचा श्वास म्हणला तरी चालेल, छत्रपती शिवरायांच्या नंतर चारशे वर्षानंतर मिळालेलं नेतृत्व हे असं नेतृत्व आहे की ज्यांच्या खांद्यावरती आपली मान ठेवावी, ज्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही, एवढं निर्भीड नेतृत्व आपल्याला मिळालंय. आणि आपण दादांबरोबर सर्वजण मुंबईला जातो. मुंबईला जात असताना अनेक गोष्टी फार महत्वाच्या आहेत. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतोय की बोलणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु माणसांच्या मनामध्ये जोपर्यंत ईर्ष्या निर्माण होत नाही तोपर्यंत माणूस घरातनं बाहेर निघत नाही. लक्षात असू द्या, ईर्ष्या असली पाहिजे. आपल्याला मुंबईला जायचंय आणि ईर्ष्या कशी असली पाहिजे हे तुम्हाला सांगतोय. बार्शी पॅटर्न, फक्त बार्शी पॅटर्न मनात आणलं की प्रत्येक गोष्ट आम्ही करणार म्हणजे करणारच. आज या ठिकाणी दादांना मी शब्द देतोय, पंचवीस हजाराच्या पुढं आज साधारणपणे वीस गाव बैठका घेतलेल्या आहेत. चावडी बैठका घेत असताना प्रत्येकांची मतं त्या ठिकाणी जाणून घेतलेली आहेत.
कार्यकर्त्यांच्या ज्या काय अडचणी असतील तेही समजावून सांगितलेलं आहे. परंतु आता माझ्या एका मित्राने फार सुंदर त्या ठिकाणी सांगितलंय की आपला समाज हा साम्राज्यवादी समाज आहे. आपण प्रत्येक पक्षात विभागलो गेलो आहे, प्रत्येक नेत्याच्या वातावरणात विभागलो गेलोय. सर्वप्रथम आपल्याला ते कमी करावं लागेल. सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल तर समाजासाठी आपण एकत्र यावं लागेल आणि हीच काळाची गरज आहे. आता एकच धडक द्यायची आपल्याला, बेधडक द्यायची. दादांचा आत्मविश्वास आपल्यामुळे वाढलाय, तो कुठेही कमी होता कामा नये. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, सरकार कशा पद्धतीने आता फसवत आहे. एक तुम्हाला मी किस्सा सांगतो, एक उदाहरण सांगतो या ठिकाणी. दोन हजार बावीसाच्या पोर्टल मध्ये, हे ऐकण्यासारखा विषय आहे बरं का मित्रांनो, दोन हजार बावीस साली पवित्र पोर्टल मध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं नोकरीमध्ये, तर त्यावेळेस ई डब्ल्यू एस च्या माध्यमातून ते सिलेक्शन झालं गेलं. परंतु आता नोकरी देत असताना त्या विद्यार्थ्यांना ई सी बी सी नाही म्हणून आपल्या मराठ्यांची पोरं डावलली गेलेली आहेत. कमीत कमी या महाराष्ट्रामध्ये पंच्याऐंशी मुलांच्या नोकऱ्या गेल्यात मित्रांनो. आणि दोन हजार बावीस साली ई डब्ल्यू एस होतं, ई सी बी सी नव्हतं. आम्ही ई सी बी सी मागितलंच नाही, त्याच्यामुळे ई डब्ल्यू एस कमी केलं. आपल्या मराठ्यांच्या पोरांच्या नोकऱ्या गेल्यात. ह्याच्यासारखं दुर्दैवानं पोरं रात्रंदिवस रडतायत. माझी प्रामाणिकपणे इच्छा आपल्या सर्वांसाठी सांगतोय की आपल्याला आता मुंबईला जावंच लागतंय. ही शेवटची धडक आहे. गावागावातून, घराघरातून, दारात दारातून माणसं निघली पाहिजे, आणि तरच खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये आरक्षण हे मिळणार. या ठिकाणी आमचे सर्व मुस्लिम बांधव आलेले आहेत. शिवाजी महाराज या ठिकाणी दादांना साथ देण्यासाठी सोलापूर शहरातले सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये मुस्लिम बांधवांचं स्वागत करायचं.
मागील दहा वर्षाला आरक्षणाच्या आंदोलनामध्ये जे मुस्लिम बावळे आपल्याला साथ देते, ते प्रत्येक वेळी दादा आल्यावर उपस्थित असतात, त्यांना जागा करून द्या.
जरा मागे सरका, मागं. मागे सरका.
अमोल. एक आडवा व्हिडिओ घे ना, आडवा आडवा पटकन घे.
सोलापूर.
पुन्हा उठा यायचं नाही मला.
अमोल.